रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Monsoon स्थिरावला, मुंबई कोकणात अतिमुसळधार पावसाचा इशारा. महायुतीमध्ये अजित पवार गटाला भवितव्य नाही, अनिल थत्तेंचं भाकीत. महाराष्ट्राला केवळ दोन कॅबिनेट मंत्रिपदं तर चार राज्यमंत्रिपदं. एकनाथ शिंदे आणि रामदास आठवलेंना मोदींचा धक्का, कॅबिनेट मंत्रिपद नाहीच. उपयुक्तता संपली की डस्टबिनमध्ये, मंत्रिपदावरून विजय वडेट्टीवार यांचा अजित पवार गटाला टोला. प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद नाही तर वैयक्तिक गिफ्ट मिळालं, शरद पवार गटातील नेत्यांचा मोठा दावा. वादा तोच दादा नवा, अजित पवार यांना डिवचणारे बारामतीमध्ये बॅनर्स, नवीन दादा कोण? इगोकडून जान्हवीला मिळाली मर्सिडीज, कंत्राटीदाराला पंधरा जूनपर्यंत पोलीस कोठडी. कारच्या धडकेने लोखंडी गेट कोसळले, आईदेखत डॉक्टर मुलीचा अपघाती मृत्यू. बोगस वाण विक्रीची तक्रार व्हॉट्सअपवर नोंदवा, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचं आवाहन. दबावाला बळी पडू नका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या नव्या मंत्र्यांना सूचना. कोकणने महायुतीला यश दिले, पण मंत्रिपदांनी दिली हुलकावणी, विदर्भात फटका, तरीही दोघे झाले मंत्री. कॅबिनेटच हवे या आग्रहामुळे प्रफुल्ल पटेल यांचा मंत्रिमंडळातील समावेश लांबणीवर. स्वतःच्या ताकदीवर लढून टिकण्याचा मार्ग स्वीकारला, प्रकाश आंबेडकर यांचं स्पष्टीकरण. उपोषणस्थळी येऊ नये, लढण्यासाठी मी खंबीर, मनोज जरांगे पाटील यांचं आवाहन. कांदवळण क्षेत्रात बेकायदा भराव करून बांधकाम केल्याप्रकरणी महसूल विभागाने दाखल केले दोन गुन्हे. पावसामुळे अर्धवट सिमेंट रस्त्याची कामे धक्कादायक ठरण्याची भीती. अकरा दिवस झाले तरी ढिगाऱ्याखाली गाडल्या गेलेल्या पोकलेन चाकासह बाहेर काढण्यात तंत्रयंत्रणा अपयशी. लोकसभेत पराभव तरीही मोदी सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ, भाजपाने काँग्रेसमधून आलेल्या रवनीत सिंग बिट्टू यांना दिली संधी. बिबट्यापासून स्थानिकांच्या संरक्षणासाठी तातडीने उपाययोजना करा, आमदार सुनील प्रभू यांची मागणी.
नितीन गडकरी सलग तिसऱ्यांदा केंद्रात मंत्री, अतिरिक्त खाते मिळणार का? कल्याणमध्ये भाजप शिवसेना पदाधिकाऱ्यांचा जल्लोष, शाखा बाहेर भगवा झेंडा फडकवत फटाक्यांची आतिषबाजी. खुनाची सुपारी घेतल्याचे सांगत बारा लाख उकळले, सांगलीतील एक जण ताब्यात. विधानसभेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाची ऐंशी जागांची मागणी.